नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपलं चॅनल स्पर्धा परीक्षा असेल, संगीत असेल, त्यानंतर इंग्लिश ग्रामर असेल, मराठी व्याकरण असेल आणि सोबतच मुलाखतीसाठी प्रसिद्ध आहे. आज आपण मुलाखत घेतोय. ही मुलाखत खऱ्या अर्थाने विशेष अशी आहे की यामध्ये आयुर्वेदाची माहिती आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून आरोग्य चांगलं कशा पद्धतीने ठेवता येईल याविषयीची माहिती आपण आज घेणार आहोत. आपल्यासोबत ज्यांची मुलाखत आपण घेतो ते आहेत doctor कुमारी अश्विनी गायकवाड. आपण मॅडमशी चर्चा करणार आणि आयुर्वेदाची माहिती आपल्या सर्वांच्या मनामध्ये ज्या काही शंका असेल त्या सुद्धा आपण विचारणार आहोत. आणि आता मुलाखतीला सुरुवात करू. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, मला सांगा, बी ए एम एस मी केलं आणि बी एम एस नंतर एम डी Ayurveda करताय तुम्ही, तर सर्वप्रथम तुम्ही आयुर्वेदाकडे वळल्या कशा ते आम्हाला सांगा आणि एक ग्रामीण पार्श्वभूमी आहे, कौटुंबिक पार्श्वभूमी, तेही आम्हाला सांगा.
हो सर. बरं, हो, ठीक आहे. नमस्कार, माझं नाव डॉ.अश्विनी दिलीप गायकवाड. मी मूळची गोरी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून माझं शिक्षण हे दहावीपर्यंतचं मेहकर येथील श्री शिवाजी महाविद्यालय येथून झालं आहे. त्यानंतर मी अकरावी बारावीमध्ये नीट विषय म्हणजे सायन्स विषयाकडे वळले.
हा हा
तिथून मला म्हणजे सुरुवातीपासूनच doctor होण्याचा एक आवड होती. doctor होणे हा माझा आधीपासूनच ठरलेलं होतं.
अच्छा
त्या अनुषंगाने मी अकरावी बारावीमध्ये सायन्स निवडला. त्यानंतर नीटची तयारी केली आणि नीटमधून माझं सिलेक्शन होऊन मी औरंगाबाद येथे, आजचे जे छत्रपती संभाजीनगर आहे इथे C S M S S Ayurveda महाविद्यालय येथे दोन हजार सतरा साली माझं सिलेक्शन झालं.
हा हा अच्छा.
हां, पाच वर्षाचा हा कोर्स केल्यानंतर एक वर्षाची इंटर्नशिप इंटर्नशिप सुरू असतानाच त्या दरम्यान मी एम डी जे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्याची तयारी केली.
हा हा त्या दृष्टीने प्रश्न विचारतोय, परंतु बी एम एस झाल्यानंतर आपण प्रत्यक्ष फील्डवर जाऊन प्रॅक्टिस करावी किंवा ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये प्रॅक्टिस करावी असं का वाटलं नाही, एम डी करावी असं का वाटलं?
बरं. हां. हम्म. हम्म. एक असतं ना की एक ग्रॅज्युएशन झालं पण आपल्याला त्याच्यामध्ये अजून खोलामध्ये अभ्यास करायचा आहे, डीप इन्फॉर्मेशन नॉलेज आपल्याला घ्यायचं आहे.
हा
त्या अनुषंगाने मला वाटलं की एम डी करणे गरजेचं आहे.
अच्छा, आता एम डी Ayurveda असं आपण लिहितोय, पण एम डी आयुर्वेदामध्ये काही स्पेशलायझेशन असतात का?
हो. हो, तसं बघायला गेलं तर एम डी Ayurveda हे आपलं allopathic M B B S M D जसे करतात त्याच अनुषंगाने आहे.
हा
एम डी आयुर्वेदामध्ये चौदा स्पेशलायझेशन्स आहेत. चौदा विषयामध्ये आपण स्पेशलायझेशन करू शकतो.
अच्छा, आता तुमचं स्पेशलायझेशन नेमकं कशामध्ये आहे?
माझं स्पेशलायझेशन आहे अगतंत्र, ज्याला म्हणतो आपण फॉरेन्सिक मेडिसिन, याच्यामध्ये आहे.
अच्छा अच्छा, तर त्या माध्यमातून आता समाजामध्ये प्रॅक्टिस करताना कसा फायदा लोकांना होणार आहे?
हां. एम डी आयुर्वेदाच्या नंतर काय म्हणतात ते आपल्याला समाजामध्ये उतरल्यावरती कशी प्रॅक्टिस करायची, लोकांशी कसं इंटरॅक्ट करायचं, हे एक म्हणजे तीन वर्षामध्ये जास्त कॉन्टॅक्ट येणार लोकांशी, पेशंटशी, ते कळणार.
अच्छा अच्छा नाही, माझा प्रश्न असा की एम डी केल्यानंतर स्पेशलायझेशन होणार आहे, तर स्पेशलायझेशन झाल्यानंतर कुठल्या प्रकारचं आपल्याला प्रॅक्टिस करताना कुठले पेशंट आपल्याला हाताळावे लागतील?
आणि हां, स्पेशलायझेशन माझा विषय अगतंत्र आहे, तर याच्यामध्ये मुळात एक तर जनरल ओपीडी राहणार, त्यानंतर स्किन स्पेशालिस्ट राहणार आणि कॅन्सर जे कर्करोग आहेत त्याच्यामध्ये मी पेशंट्स हँडल हँडल करणार.
हा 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 अच्छा, आता Ayurveda म्हटल्यानंतर लोकांना असं वाटतं की बाबा उपचार जरी छान असला तरी बरं व्हायला थोडासा वेळ लागतो, परंतु समूळ नष्ट करण्याचे जे सामर्थ्य आपल्याला म्हणतं की आयुर्वेदामध्ये असं म्हटलं जातं, तर एकंदरीत आयुर्वेदाचा विचार करताना पेशंटनी कशा प्रकारची मानसिकता किंवा विचार केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हां. हां, वेळ हो हो हं. हे तुमचं बोलणं खरं आहे की आयुर्वेदामध्ये वेळ लागतो, बट वेळ का लागतो की आपण बऱ्याच प्रयत्न करून ॲलोपॅथिकमध्ये जाऊन दुसऱ्या पॅथीमध्ये जाऊन पूर्ण थकून भागून आलेलो असतो. एक क्रोनिक वार्षिक म्हणजे खूप वर्षापासून चालू असलेला आजार सगळीकडून थकून आल्यानंतर आपण आयुर्वेदाकडे येतो.
हा हा हा
मग मुळातच त्या गोष्टीला उशीर झालेला असतो ते समजण्यामध्ये, त्यामुळे त्याला हाताळण्यात वेळ लागतो आणि एक समूळ नष्ट करण्यासाठी थोडा वेळ तर लागणारच, पण तुमचा जो रोग आहे तो मुळापासून नष्ट होतो.
हा हा येस येस अच्छा, जनरली काय होतं की आजार झाल्यानंतर आपण doctor कडे जातो, हॉस्पिटलला जात असतो, परंतु आजार होऊ नये यासाठी आयुर्वेदाच्या दृष्टीने जर विचार केला तर कुठली प्राथमिक ट्रीटमेंट आपण घ्यायला पाहिजे जी आपल्याला शरीरासाठी निरोगी राहण्यासाठी आवश्यक वाटते?
हां. हं. आयुर्वेदामध्ये डॉ आचार्य चरकांनी असं सांगितलंय की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमन, म्हणजे की स्वस्थ लोकांचं निरोग आपल्याला टिकवून ठेवणं आणि जे आजारी आहेत त्यांना स्वस्थ करणं.
हा हा
म्हणजे आयुर्वेद दोन्ही अनुषंगानं काम करते, स्वस्थ लोकांना निरोगी ठेवते आणि जे रोगी झाले त्यांना रोगी निरोगी करते.
अच्छा, निरोगी. अच्छा,
तर जसं की आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की दिनचर्या, ऋतुचर्या, आहार विहार या सगळ्या गोष्टींचा तंतोतंत आपण जर अभ्यास केला, रोज आपल्या आचरणात त्या गोष्टी आणल्या तर एकंदरीतच आपल्याला निरोगी राहण्यासाठी त्याचा म्हणजे उपयोग होतो.
हा अच्छा, साधारणतः जर आपण एखादा जनरलमध्ये बोलायचं झालं तर कशा पद्धतीची आचारसंहिता माणसाची असायला पाहिजे निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदाच्या भाषेमध्ये?
हां, बरं, ठीक आहे. याच्यामध्ये असं सांगितलं एक आचार रसायन म्हणून चरकाचार्यांनी वर्णन केलेले चरक संहितेमध्ये.
हा हा
त्याच्यामध्ये आपण सकाळी उठण्यापासून म्हणजे ब्राह्ममुहूर्त उठण्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काय करावं काय नाही या सगळ्या गोष्टींचं त्याच्यामध्ये वर्णन आलंय. मी एक छोटं तुम्हाला एक्झाम्पल देते.
हा
जसं की आपल्याला ताप आलेला असतो, ताप आल्यानंतर आपण काय करतो, डॉक्टरांकडे जातो, अँटीबायोटिक्स घेतो, अँटीबायोटिक्स घेतो आणि तापाला आपण दाबण्याचा प्रयत्न करतो.
हा
परंतु आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे, जर तुम्हाला ताप आलेला आहे, ज्वर आलेला आहे तर तुम्ही लंघन करावे.
हा
लंघन म्हणजे काय, तो उपाशी राहणे, पण असं नाही की पूर्ण समूळ उपाशी राहायचं.
हा अच्छा
त्याच्यामध्ये सांगितलं की जेवढी भूक असेल किंवा जेवढी भूक लागेल तेवढंच काहीतरी अल्पाहार घ्यायचा.
अच्छा
आणि त्याच्यात एक सांगितलेलं आहे यवागू. यवागू हे काय आहे, एक तांदळाची जी पेज म्हणतो आपण ते सांगितलेली आहे.
हा अच्छा
तर तिची पेज बनवून यवागू एक सूप प्रमाणे आपण हलका हलका घेतला आणि लंघन पाळलं तर जो ज्वर आलेला आहे तो तीन दिवसामध्ये आपोआपच नष्ट होऊन जातो.
अच्छा. मॅडम, याशिवाय आयुर्वेदाचा दैनंदिन जीवनामध्ये आपण उपयोग कसा करू शकतो?
ठीक आहे, आता आपण एक ज्वराचं उदाहरण बघितलं.
हा
आता एक दुसरा जे सामान्य लोक दैनंदिन जीवनामध्ये चूक करतात एक, ती सांगते मी तुम्हाला.
हा
आपण सकाळी उठल्याबरोबर बऱ्याच लोकांना सवय असते की एक ग्लासभर दोन ग्लासभर पाणी पितो, पण ती खरंच आवश्यकता असते का?
अच्छा, हा
त्याला आयुर्वेदामध्ये म्हटलेले उषपान.
अच्छा
ब्रह्ममुहूर्तावरती जर उठतोय आपण तर उषपान करण्याला काही हरकत नाही, पण आपण आजकाल ब्राह्ममुहूर्तावरती उठतोय का?
हा
नाही.
हं.
आणि मग ब्राह्ममुहूर्तावर उठत नाहीये, त्यानंतर आपण लगेच ग्लासभर पाणी पितोय, तर आपण काय करतो, जो आपला अग्नी प्रदीप्त झालेला असतो त्याला आपण विझवतोय.
हा. अच्छा.
तर हे काय म्हणतात, तर हे सगळ्या बिमारींचं, आजारांचं मूळ कारण आहे.
अच्छा.
जर आपण हे थांबवलं, जेवढी आपल्याला तहान आहे तेवढं तुम्ही पाणी प्या, एक घोट असेल, दोन घोट असेल, बस जेवढं शरीराला आवश्यकता आहे तेवढं पाणी पिलं तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे.
अच्छा.
बट तुम्ही एक ग्लास दोन ग्लास पाणी पिऊन जर तुमची अग्नी विझवताय तर ते सर्रास चुकीचं आहे.
साधारणतः पाणी सकाळची ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आपण पितो, त्याचं प्रमाण किती असावं?
उष्ण तेच आपल्या शरीराच्या काय म्हणतात ते शरीराच्या आवश्यकतेनुसार, क्षमतेनुसार.
क्षमते क्षमते असं आपलं असावं.
मला उठल्याबरोबर दोन घोटांची जर तहान असेल तर मी तेवढं पियावं, तुम्हाला अर्धा ग्लासाची तहान असेल तुम्ही तेवढं पियावं.
अच्छा. अच्छा, त्याचा काय फायदा होतो नेमका?
त्याचा फायदा असा आहे की जेवढी आपल्याला तहान आहे तेवढं आपण पाणी पिलं तर ते आपल्याला शरीराला लागू पडतं.
हा.
जर व्यतिरिक्त पाणी पिलं आपण अनावश्यक तर ते अग्नीला आपण नष्ट करतो. अग्नीला नष्ट केलं तर त्याच्यामुळे जे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, जे पाचक रस वगैरे जे सिक्रेट झालेले असतात ते एकतर डायल्यूट होऊन जातात.
अच्छा. हा. अच्छा.
त्यामुळे जे आहार पचनाची जी प्रक्रिया आहे ती मंदावते आणि त्यामुळे अग्निमांद्यासारखे, भूक न लागणे, पाचन न होणे यासारखे विकार संभवू शकतात.
अच्छा. अच्छा. जनरली काय होतं, जेवण कर केल्यानंतर आपण पाणी प्या असं म्हटलं जातं, पण जेवण करतानाही आपण बऱ्याच वेळा पाणी पित असतो.
हम्म.
तर नेमकं या दृष्टीने जेवण केल्यानंतर पाणी प्यावं का जेवण करताना थोडं पाणी प्यावं, नेमकं कसं असतं?
हा, असं सांगितलं आहे की जेवण करताना थोडं घोट घोटभर पाणी प्यावं आणि जेवणाच्या शेवटीला आपण ताक पिलं पाहिजे.
अच्छा.
जे पाणी आहे ते अर्ध्या किंवा पाऊण तासानंतर पाणी प्यायला पाहिजे.
ताक डेली पिलं पाहिजे का दोन्ही टाईम?
ताक डेली दोन्ही टाइम नाही, एक दुपारच्या टायमाला आपण ताक प्यायला पाहिजे.
त्याचे काही प्रमाण वगैरे असतं का?
त्याच नाही, ताक तर तुम्ही एक ग्लास दोन ग्लास आपल्या शरीराच्या क्षमतेनुसार पिऊ शकतो.
प्यायचं. अच्छा. आता आयुर्वेदाचा आपण विचार करताना त्यामध्ये जो आहार असतो तो आहार नेमका कशा पद्धतीचा असतो, कशा पद्धतीचा निरोगी राहण्यासाठी आहार असावा?
हम्म. आहार एक बॅलन्स डाएट म्हणून जे एक कस म्हणजे आहे ते तर योग्य आहे.
हा.
आहारामध्ये सांगितलंय की तुमच्या जेवणामध्ये पोळी, भाजी, वरण, भात हे सगळ्या गोष्टी इन्क्लूड करा, असं नाही म्हणून कोणतंच नाहीये.
अच्छा.
परंतु आपण जसं एक सांगितलं की दही रोज खाणं वर्ज्य सांगितले आहे आहारामध्ये.
अच्छा. हा.
हा, कारण दही हे आपल्याला वाटतं शीत आहे, पण ते मुळात काय असतं, उष्ण असतं.
हा. अच्छा.
त्यामुळे ते एकतर नुसतं दही खाणं योग्य नाहीये, त्याच्यामध्ये एक तर तुम्ही साखर किंवा मुगाचं पेज मिळून मिक्स करून ते खाणं योग्य असतं.
अच्छा.
आणि बाकी आहाराचं असं सांगितलेलं आहे की आहार आपण पोटभर खातो, एकदम पोट फुटेपर्यंत जेवण करतो असं म्हणतो आपण, पण तेवढं ते करणं चुकीचं आहे.
हा हा.
आहारामध्ये काय सांगितलं, कुक्षीचे चार भाग केलेले आहेत, त्याच्यामध्ये दोन भाग हे खाद्यपदार्थांचे आहाराचे, एक भाग पाण्यासाठी आणि एक भाग वायूसाठी.
हा हा. हं. अच्छा. अच्छा.
म्हणजे तुम्ही जे खाल्लेलं अन्न आहे त्याला कुठेतरी फिरण्यासाठी जागा हवी ना.
हा हा.
जर आपण पूर्ण चारही भाग जर अन्न खाल्लं तर ते जागा पचनाला वेळच नाही मिळणार.
अच्छा, म्हणजे पूर्वीच्या काळी जे वयस्कर लोक म्हणायचे की एका पोळीची भूक ठेवून जेवण करा, त्या पद्धतीने असावं.
हा हा, तेच तेच.
मॅडम, पंचकर्म म्हटलं की आपल्याला आयुर्वेदाचा विचार पडतो, पण पंचकर्म नेमकं काय असतं?
बरं. पंचकर्म हे झालं पाच क्रियांचा समूह, पाच कर्मांचा समूह.
हा.
त्याच्यामध्ये आलं वमन, विरेचन, रक्तमोक्षण, बस्ती आणि नस्य.
अच्छा.
हे कर्म आपण का करावे? हे असं नाही की जे रोगी आहेत, जे पेशंट्स आहेत त्यांनीच करावं. स्वस्थ लोकांनी सुद्धा वर्षातून एक सहा महिन्यातून आपलं पंचकर्म केलं पाहिजे.
अच्छा.
पंचकर्म थोडक्यात सांगायचं झालं तर डिटॉक्सिफिकेशन.
अच्छा.
जे आपण रोज खाद्यपदार्थ खातो ज्याच्यामध्ये काही मायनोट कार्सिनोजन्स असतात, प्लास्टिक्स मधून जे आपण कार्सिनोजन्स वगैरे काही असो, त्याला दूषी विष एक संकल्पना दिलेली आहे, तर ते आपल्या खाण्यामधून जातं, ते शरीराला कुठेतरी त्याचं काय म्हणतात संचय झालेला असतो, अक्युमुलेशन झालेलं असतं, त्याचे साईड इफेक्ट्स होतात पुढे चालून.
असं. हा. हा. अच्छा. त्याचा साईड इफेक्ट होतो. अच्छा.
तर ते आपल्याला नष्ट करण्यासाठी एक शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करणं गरजेचं असतं.
अच्छा. पण मला समोरचा प्रश्न असा की जनरली काय होते की महिन्यातून किंवा दोन महिन्यामधून आपण स्वतःला चेक केलं पाहिजे, ॲज अ पेशंट असो की नसो.
हम्म.
तर आयुर्वेदामध्ये अशी काही असते का दर महिन्याला किंवा आपण दोन महिन्यानंतर चेक करायला पाहिजे, आणि कशा प्रकारचं चेकिंग असतं?
असं चेकिंग तर असं करणं मुळात चुकीचं आहे, कारण जोपर्यंत आपण निरोगी आहे तोपर्यंत हसत खेळत आनंदी राहा, काही गरज नाही चेकिंग करण्याची.
हा हा
पण एक तुम्हाला जे आपले पूर्वी एक संकल्पना असायची ना फॅमिली doctor, फॅमिली doctor कडे जाऊन एक आपण दोन सहा महिन्यानंतर जर त्यांना चेकअप केलं तर ते एक व्यवस्थित राहतं.
हा. अच्छा.
तशी आयुर्वेदामध्ये नाडी संकल्पना आहे. नाडी परीक्षण केल्याने काय होतं, जे पारंपरिक नाडी वैद्य आहेत ज्यांना याचा खूप अभ्यास आहे, ते आपली नाडी बघून सांगू शकतात की आपल्याला वाताचा त्रास आहे, पित्ताचा आहे की कफाचा आहे.
हा हा
म्हणजे वात पित्तामध्ये कुठे इम्बॅलन्स झाला आहे का ते त्यांना कळतं आणि ते आपल्याला त्याप्रमाणे पुढे काय मार्गदर्शन करायचं ते करू शकतात.
हा हा. अच्छा. आता तुम्ही बी एम एस झाल्यानंतर एम डी करताय, तर एम डी नेमकी कुठे करताय आणि तो कॅम्पस कसा आहे, त्या कॅम्पसविषयी सांगा.
हो. बर.
आणि विशेष म्हणजे त्या कॅम्पसमध्ये आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय केंद्रीय मंत्री खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांची भेट झाली किंवा त्या ठिकाणी आले होते ते, तर तोही तुमचा अनुभव आपल्या श्रोत्यांसाठी शेअर करा.
हं. हं. हो. बर. ठीक आहे. माझं म्हणजे मी एम डीसाठी प्रिपरेशन केलं, A I P G T दिली मी.
हा.
त्यानंतर माझं ऑल इंडिया कोटामधून Jaypur Rajasthan येथे सिलेक्शन झालं. माझ्या कॉलेजचं नाव आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ Ayurveda.
अच्छा.
हे एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे.
अच्छा.
इथे सध्या मी सेकंड इयरमध्ये एम डी करत आहे.
अच्छा.
तर एक भव्य असं कॅम्पस आहे.
अच्छा.
ओ पी डी पण असते, I P D admit patient पण असतात.
अच्छा.
माझ्या स्वतःच्या युनिटला तीस बेडचा I P D facility आहे.
आहेत.
हां. आणि त्यानंतर आता आमदार साहेब, आपले खासदार साहेब आले होते, माननीय प्रतापराव, हां केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव सर, तर त्यांनीही प्रत्यक्षात तिथे येऊन मुलाखत दिली, सगळं बघितलं, एक माझ्याशी भेटले, आमचे म्हणजे बोलणं झालं, तर त्यांना पण छान वाटलं कॅम्पस एकंदरीत.
केंद्रीय मंत्री. अच्छा. अच्छा. माझा प्रश्न या अनुषंगाने असा आहे की आपल्या गावचे, आपल्या घरचे केंद्रीय मंत्री जेव्हा आपल्याला भेटतात आपल्या गावातले, त्यावेळेस त्यांना भेटण्याचा जो आनंद आहे तो आनंद कसा व्यक्त करता येईल?
हो, तो एक वेगळाच आनंद होता. म्हणजे एवढ्या गर्दीत त्यांनी मला ओळखलं. मी त्यांना सांगितलं की मी मेहकर येथून आलेली आहे, मेहकर हे माझं मूळ गाव आहे.
हा हा
तर सरांनी मला ओळखलं, विचारलं कसं आहे इथलं वातावरण, काही त्रास आहे का असं विचारलं.
हा हा
तर कधी तुला काही मदत लागली, काही हवं असलं तर नक्की सांगशील.
बाकीच्या मैत्रिणी वगैरे कसं काय ओळख काय विचारलं असेल ना?
हो, सगळ्यांना एक उत्सुकता लागली की बा तुला एवढ्या गर्दीमध्ये त्यांनी कसं ओळखलं.
हा हा हा
तर म्हटलं हीच त्यांची विशेषता आहे, वैशिष्ट्य आहे की ते आपल्या माणसाला ओळखतात कुठेही असं. एका नाव सांगितलं फक्त की मेहकरची आहे, त्याच्यावरून त्यांनी मला ओळखलं.
हा. मित्रांनो, डॉक्टर कुमारी अश्विनी गायकवाड यांनी आपल्याला मुलाखत दिली, आयुर्वेदाच्या संदर्भातली माहिती सांगितली. आपल्या जीवनाला निरोगी ठेवण्याच्या दृष्टीनं आयुर्वेदाचा कसा आपल्याला फायदा करून घेता येईल, आहार विहार कसा करता येईल याविषयी सुंदर अशी माहिती त्यांनी दिली. आपल्या चॅनलला त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल चॅनलच्या वतीने त्यांचे मी खूप खूप मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो आणि थांबतो. नमस्कार.